आपल्या खेड पोलीस स्टेशनला दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी खरपुरीचे जे विश्वनाथ गोसावी आहेत यांची एक तक्रार प्राप्त झाली होती दोन हजार चोवीस पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांचं एका अठ्ठावीस वर्षीय युवती सोबत लग्न झालं होतं त्यांचे प्रेमसंबंध असून त्यांचा आंतरजातीय विवाह असल्यामुळे मुलीच्या घरच्यांचा त्या लग्नासाठी विरोध होता त्यामुळे एक वर्षभर त्यांच्यामध्ये बरेच वाद होते आणि त्या वादामधूनच त्या मुलीचे मुलीची आई तिचा सक्का भाऊ आणि तिचा चुलत भाऊ एक दहा ते पंधरा अनोळखी इसमान काल फिर्यादीच्या घरी पोहोचले दुपारी सव्वा एकच्या सुमारास आणि त्यांनी त्या, त्या मुलीला तिथून जबरदस्ती अपहरण करून स्वतःसोबत घेऊन गेले आहे तर ही बातमी मिळताच आणि फिर्यादीला मारहाण झालेली आहे सदर बातमी मिळताच तक्रार मिळताच आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्यानंतर आपल्या पाच टीम तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या आहेत यातले जे काही तांत्रिक पद्धतीचा तपास चालू आहे यातले बरेच त्या गोष्टीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांचा आपण शोध लावला आहे त्यांच्याकडे आपला तपास चालू आहे आणि लवकरात लवकर मुलगी सुखरूपतेच्या घरी पोहोचेल यांनी माझ्या पत्नीचा घातपात झाल्याचा मुलगी सुरक्षित आहे आतापर्यंत तपासामध्ये कुठलीही घातपाताचा कुठलाही आपल्याकडे बातमी कुठली आलेली नाहीये सुरक्षित आहे आणि लवकरात लवकर ती तिच्या घरी पोहोचेल त्यांचा लग्नाचा उद्या वाढदिवस आहे तर सैराटचा हा त्याला काही आहे का कारण उद्या काही उद्यापर्यंत बरोबर पाच ऑगस्टला त्यांचा विवाह दोन हजार चोवीस ला झाला होता उद्या त्यांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे परंतु आपण जसं म्हणताय की सैराट किंवा इतर काही ऑनर किलिंगचा जो प्रकार आहे तर त्याबद्दल आता आपल्याकडे त्याबद्दलच कुठलाही असा महत्वाचा काही पुरावा किंवा काही आपल्यापर्यंत आलेला नाहीये परंतु नक्कीच ना मी म्हणेन की ऑनर किलिंगच्या आताच्या तपासामध्ये तसा काही तसा काही रोष त्या पालकांचा मिळून येत नाहीये आंतरजातीय विवाह असल्यामुळे आणि फिर्यादी आणि विक्टीमच्या वयामध्ये तफावत असल्यामुळे आणि एकाच गावात असल्यामुळे असल्यामुळे या बऱ्याच काही फॅक्टर्स आहेत त्याच्यामुळे त्यांना हे हा विवाह फिर्यादींनी मुलीची आई मुलीचा सक्का भाऊ तिचा चुलत भाऊ आणि एक दहा ते पंधरा अनोळखी इस्मान विरुद्ध तक्रार दिलेली आहे नाही या आधी असा कुठलाही गुन्हा आपल्याकडे दाखल नाहीये छोटे मोठे किरकोळ त्यांचे एनसी वगैरे असतील त्याच्यामध्ये आपण यापूर्वी देखील आरोपींविरुद्ध विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे